आपण पाहत आहात Satyadarshan News.
197 वर्षाची गौरवशाली परंपरा असलेल्या सुवर्णपेढीचा शुभारंभ दिनांक 18 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजता 7 रस्ता, स्टेशन रोड, हॉटेल यतिराजच्या समोर, सोलापूर येथे होणार असल्याची माहिती चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमॅन किशोर कुमार शाह यांनी दिली. चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड म्हटलं की शुद्धता, विश्वास, परंपरा, पारदर्शकता, नाविन्यता आणि चोख व्यवहार अशी बारामतीच्या सुवर्णपेढीची संपूर्ण महाराष्ट्रात ख्याती आहे. पंढरपूर शहराच्या शाखेच्या भव्य उद्घाटनानंतर सोलापूरची शाखा देखील ग्राहकांच्या मनातला दागिना घडवण्यासाठी आता सज्ज झाली आहे. या सुवर्णपेढीचा भगवान सिद्धेश्वराच्या पवित्र सोलापूरला ही सोनेरी साज देण्याचा हा मानस, शुद्ध व कलात्मक दागिन्यांची शृंखला पाहण्याचे आवाहन देखील आपल्या सर्वांना करण्यात येत आहे. सदरच्या शोरूमचे उद्घाटन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सोलापूरचे विद्यमान खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी, आमदार विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, आमदार प्रणिती शिंदे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, किसन जाधव, नागेश गायकवाड, मनीष काळजे, राजेंद्र कांबळे व इतर प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या उद्घाटनाचे खास वैशिष्ट्य म्हणजे सोलापूरकरांना महिंद्रा एक्स व ज्युपिटर 12 गाड्या जिंकण्याची सुवर्णसंधी आहे. तसेच रुपये 15,000च्या खरेदीवर सोने व चांदीचे हमखास नाणे भेट मिळणार आहे. तरी सोलापूरकरांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन किशोर कुमार शाह यांनी केले आहे.
तसेच या सुवर्ण पेढीला लीड करणारे आमच्या संचालक सन्माननीय समीर कुमार शहा सर पण आलेले आहेत, त्यांचं देखील आपण स्वागत करूया. आमचे मनीष शहा सर आहेत, मार्केटिंग विभागाचे आमचे कुमार राठोड सर आहेत, त्यानंतर आपल्या सोलापूर शाखेचे ब्रँच मॅनेजर विशाल पाटील सर आहेत आणि प्रदीपजी धुके सर आहेत. काय प्रदीपजी धुके.
प्रश्न काय शिल्लक असतील तर द्या, मागे मिळाले नाही. तुम्ही कमी आणल्यात वाटतं.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.